हॅलो फ्रेंड्स, सारिका डिझाईन्समध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा जो कटोरी ब्लाऊज आहे तर याचं पेपर कटिंग कसं करायचं एकदम सोप्या पद्धतीनं आणि माझी जी युनिक कटोरी पॅटर्नची जी पद्धत आहे तर ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा बत्तीस इंच साईजचा तयार ब्लाऊज आहे आणि याचवरून आपण मापे टाकून कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग आज बघणार आहोत. तर एकदम सोपा आणि युनिक पेपर कटिंग आहे. तुम्ही याआधी बघितला नसाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी आता इथं सुरुवात करते. तर आपण पहिल्यांदा जसा पेपर फोल्ड करतो उभ्यामध्ये तर तसा मी फोल्ड केलेला आहे बघा इथं. आणि शोल्डरपासून आपल्या कमर उंचीपर्यंत जितकं तयार माप आहे तर ते मी घेतलेलं आहे बघा. आणि त्यामध्ये मी इथं दीड इंच ॲड करणार आहे. तर तुम्ही ही मापं तुम्हाला पाहिजे असतील तर एका वहीमध्ये लिहून घेऊ शकता. उंचीमध्ये तयार उंचीमध्ये मी दीड इंच ॲड केलं बघा. आणि माझी जी दीड इंच ॲड करून उंची आलेली आहे साडे चौदा. तर समोरच्या बाजूला पण मी तेवढीच साडे चौदा इतकं मार्किंग करून घेते आणि आपल्याला स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे कमरेची. तर एकदम सोपा आणि पटकन लक्षात राहणारा असा हा कटोरी पॅटर्न आहे. तुम्ही याआधीही पाहिला नसेल किंवा बघितला असेल तर आणखी एकदा मी हेच कटिंग घेऊन आलेली आहे बघा. तर हा ब्लाऊज माझ्याकडे नवीन शिवायला आलेला आहे या कस्टमरचा, तर त्यासाठी मी हा पेपर कटिंग करत आहे. तर गळा रुंदी मी नेहमीप्रमाणे सव्वा दोन इंच इतकी घेते बघा. कोणताही आकाराचा ब्लाऊज असू दे, म्हणजे मोठा साईज किंवा मीडियम किंवा लहान, तर मी सव्वा दोन इंच इतकी गळा रुंदी घेते. तर गळा रुंदी घेऊन झाल्यानंतर बघा जो मापाचा ब्लाऊज आहे तर त्याचवरून आपल्याला तयार शोल्डर टाकून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूला न चुकता पाव पाव इंच इतकं अंतर मी सोडलेलं आहे मार्जिनसाठी. तर गळ्याच्या बाजूला मी अगदी एकच पॉईंट म्हणजे एक दोरी जितकं आपलं अंतर असतं तर तेवढं सोडलं, कारण हा ऑलरेडी गोटचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपलं मार्जिन काही यामध्ये आत जाणार नाही आहे. जर गळापट्टी जर तुम्ही करणार असाल तर पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर आपली जी तयार शोल्डर आहे तर तो साडेपाच इतका येतो, तर त्यामध्ये मी एक इंच ॲड करते बघा इथं, म्हणजे साडेसहा इतका शोल्डर मी मुंढा घेतलेला आहे आणि तो पण आपण स्क्वेअर जो आहे तर अशा पद्धतीनं आखून घ्यायचा आहे बघा. आणि आखून घेऊन झाल्यानंतर समोरचा मुंड्याचा आकार एका इंचावर आणि पाठीमागचा दोन इंचावर, तर ते पण मी मार्किंग करून घेतलं. हे काय प्रत्येक आपल्या जो ब्लाऊज आहे तर त्याचं हे माप जे आहे तर ते सेमच असतं. समोरचा मुंढा एका इंचावर आणि पाठीमागचा मुंढा दोन इंचावर. तर इथं मी छाती पण टाकून घेते. नऊ इंच माझी रेडी छाती आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं एक ते दीड इंच इतकं ॲड करते. आपल्याला जशी मार्जिन पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त ॲड करू शकता. तर आता हा पण जो स्क्वेअर आहे तर तो मी आखून घेते बघा, म्हणजे आपल्याला मुंढ्याचा आकार देता येईल.
तर तुम्ही इथं शोल्डर मी जितकं ब्लाऊजचं होतं तर तितकंच घेतलं आणि त्यामध्ये मुंढा काढताना आपल्याला एक इंच ॲड करायचा आहे. कोणत्याही मापाचा ब्लाऊज असला तर त्यामध्ये शोल्डर प्लस एक इंच म्हणजे आपला मुंढा मिळून जातो. तर ही सगळी मापं तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करू शकता. तर आता आपलं उंची झालेली आहे, छाती, शोल्डर, गळा रुंदी आणि मुंढा पण झालेला आहे. आता मी इथं कमर उंचीच्या ठिकाणी पण अर्धा इंच आतमध्ये कमर उतार जो आपला असतो तर तो मार्किंग करून अशा पद्धतीनं स्ट्रेट लाईन आखून घेते. आता आपण काय करायचं आहे, कटोरीचं माप म्हणजेच आपल्याला पहिल्यांदा गळा रुंदी वगैरे घेऊन गळ्याचा आकार घ्यायचा आहे. तर त्याआधी मी पहिल्यांदा जी आपली क्रॉस पट्टी आहे तर त्याचं मार्किंग करून घेते बघा. खालच्या बाजूला पाव इंच मार्जिनसाठी आणि वरच्या बाजूला पार पाव इंच म्हणजे शिलाईचं आपलं कापड आतमध्ये जाणार आहे तर त्यासाठी पाव पाव इंच मी इतकं सोडलेलं आहे. आपली जी तयार क्रॉसपट्टी आहे त्यापेक्षा पाव पाव इंच अशा पद्धतीनं मार्किंग करून घ्यायचं आहे, एकदम सोप्या पद्धतीनं. आणि आता कमरेतला जी क्रॉसपट्टी आहे तर त्याचं मार्किंग मी कसं करते बघा, जितकी आपली तयार क्रॉसपट्टी आहे तर तेवढंच मार्किंग आपल्याला घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला मार्जिन ॲड करायचं नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा इथं. आणि आता आपल्याला जे मुंढ्यातला जो कमरेचा भाग असतो तर तो चेक करते बघा मी इथं, म्हणजे तो जर कमी पडत असेल तर आणखी आपल्याला क्रॉसपट्टी खाली घ्यायची आहे. तर ही हा पॉईंट तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही म्हणाल की त्याप्रमाणे आम्ही टाकलं आणि कमी पडलं किंवा काय, तर जी मुंड्याच्या खालची आपली कमर असते तर ती आपल्याला काखेतला जो भाग असतो तर तो वाढवून घ्यायचा आहे, कमी पडला तर वाढवून घ्यायचा आणि क्रॉसपट्टी कमी करायची आहे. हे अंदाजे आपण करू शकतो जेव्हा तुम्ही नेहमी असा पॅटर्न काढाल किंवा इतर कोणतेही पॅटर्न तुम्ही जर यूज करत असाल तर त्यावेळेस हा भाग जर जास्त होत असेल तर तुम्हाला क्रॉसपट्टी कमी करावी लागते, कारण आपल्याला तो छातीचा भाग असतो तर तो कमी करून चालत नाही. तर समोरचा गळ्याचा भाग आकार बघा मी अशा पद्धतीनं काढून घेतला आणि जिथं आपला टक्स कटोरीचा जो टीप आहे तर ती आलेली तिथून पाऊण इंच खाली बघा इथं पाऊण इंच खाली मी इतकं टिक करून घेतलेला आहे, मार्किंग करून घेतलेला आहे आणि तीच आपली कटोरीची कटिंग येणार आहे. तर इथं क्रॉसपट्टीचा आकार मी देऊन घेतले घेतला, मग अशी माझा द्यायचा राहून गेलेला. तर क्रॉसपट्टीचा आकार पण आपला झाला, समोरचा गळ्याचा आकार पण मी काढून घेतला. गळ्याचा आकार कमीत कमी पाऊण ते एक इंच वरतीच ठेवायचा, आपल्याला पाहिजे असेल तर आपण आणखी खोल गळा नंतर करू शकतो, कटिंग झाल्यानंतर करू शकतो. आता इथं जितकं आपलं कटोरीचं माप रेडी आहे तर तेवढंच आपल्याला ठेवायचं आहे.
जितका क कटोरी रेडी आलेला आहे तर तेवढा ठेवायचा आहे बघा. तर मी तेवढा ठेवलेला आहे आणि मला थोडासा हा कटोरी जास्त पसरट असा वाटत होता तर किंचितसं मी आतमध्ये घेतलेला आहे. आणि आता मुंड्यातला हा जो भाग आहे बघा, तर मी इथं टेपनी कटोरी मो मोजून तुम्हाला दाखवते. तुम्हाला अंदाज येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट टेपनी अशा पद्धतीनं मोजून टाकू शकता पेपरवरती. तर आता इथं मुंड्यातला कटोरीचा आणि आपला समोरचा जो मुंडा आहे तर हे अंतर आपल्याला ॲक्युरेट टेपनी मोजून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मार्जिनसाठी वरती पाव इंच आणि खाली पाव इंच इतकं मार्जिन सोडायचं आहे बघा. तर इथं मी बघा मेन आपली जी पट्टी येते ती कमरेतली, तर तो सोडून आणि पाव पाव इंच इतकं मार्किंग केलेलं आहे. आणि आता इथं हे तीन पॉईंट धरून आपल्याला कटोरीचा आकार हलग अलगद असा काढून घ्यायचा आहे. जास्त फुगीर पण काढायचं नाही आहे आणि जास्त पसरट पण द्यायचं नाही आहे, अलगद असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता इथं आपलं सगळं मार्किंग करून झालेलं आहे. तर आणखी एकदा मी सांगते बघा. तर आपल्याला पहिल्यांदा स्क्वेअर कट करून घ्यायचं आहे. त्याआधी मी तुम्हाला सांगते, पहिल्यांदा उंची टाकली, मग टाकलं गळा रुंदी, त्यानंतर शोल्डर, शोल्डरनंतर मुंढा, अशा पद्धतीनं आपण खाली खाली येत मार्किंग करायचं आहे. आणि आता पहिल्यांदा उंची जी आहे तर ती मी कट करून घेतली आणि आता आपण करायची कमरची जी उतार आहे तर तो कट केला. आणि आता आपल्याला पहिल्यांदा तुम्हाला माहितीच आहे पाठीमागचा मुंडा आपण पहिल्यांदा कट करतो, तर तो मी इथं कट करून घेते बघा. एकदम कटिंग करताना शिस्तात. आणि इथं मी लगेच क पेपरचं मार्किंग केलं आणि लगेच कटिंग करायला घेतलं, पण तुम्ही असं करायचं नाही आहे. पेपरचं मार्किंग करून झाल्यानंतर आणखी एकदा ब्लाऊज घेऊन टेपनी व्यवस्थित मापं चेक आहेत का करून, जर तुम्ही पहिल्यांदाच शिकत असाल किंवा अजून जास्त प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही करू शकता. आणखी एकदा आपल्याला कन्फर्म करून मगच कटिंग करायचं आहे. तर इथं मी कटिंग पण करून घेते बघा. समोरचा गळ्याचा आकार आपण पहिल्यांदा कट करून घ्यायचा आहे. मी इथं पाठीमागचा गळ्याचा आकार टाकलेलाच नाही आहे, कारण चुकून आपला तोच कट होतो त्यासाठी. आणि अशा पद्धतीनं दोन भाग आपल्याला पेपरचे करून घ्यायचे. आता आपण काय करणार आहे, समोरचा भाग आपल्याला तोपर्यंत बाजूला ठेवूया आणि पाठीमागचा जो भाग आहे तर तो पहिला रेडी करून घेऊया. तर पहिल्यांदा काय करायचं आहे आपल्याला, उंची जी की आपली तयार आहे तर त्यामध्ये वर पाव पाव इंच आणि खाली पाव इंच अशा पद्धतीनं मार्जिन सोडून राहिलेला पेपर आपल्याला कट करून काढायचा आहे. शक्यतो अर्धा इंच इतका पेपर आपला कट होऊन जातो. तर बघा अशा पद्धतीनं मी कटिंग करून घेते. आता मार मार्किंग करून घेतलं, मार्जिन माझं धरलेलं आहे त्यामध्ये, म्हणजे आपली तयार उंची आपल्याला मिळून जाईल. आता ही पट्टी मी कट करून काढते.
आणि आता ही पट्टी कट करून झाल्यानंतर आता आपण गळ्याचा आकार देऊ शकतो बघा. तर गळ्याचा आकार वरून न टाकता बघा खालून कमरपट्टी जी असते आपली तर तिथून वरती आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मापाचा ब्लाऊज न टाका किंवा डायरेक्ट कस्टमरनी जेवढा आकार सांगितलेला आहे तर तेवढा तुम्ही टाकू शकता. तर गोट आहे तर त्यामुळे मी मार्जिन पकडलेलं नाही आहे यामध्ये आणि गोलाकार डायरेक्ट देऊन घेते. तर एकदम सोपं असं पेपर कटिंग आहे हे. मी थोडंसं शिस्तात असं केलेलं आहे कारण व्हिडिओ बनवायचा होता यासाठी, नाहीतर माझं दोन ते तीन मिनिटात पेपर कटिंग होऊन जातं. पटपट पेपरचे ब्लाऊजची जी मापट आहेत ती टेप न वापरता मी पटपट टाकते. अगदी फक्त उंची वाढवण्यासाठीच दीड इंच इतकं टेप मला घ्यावा लागतो, नाहीतर बाकीची सगळी मापं मी भरभर ब्लाऊजच्यानुसार टाकून घेते आणि कटिंग करून घेते. तर आता आपण पुढचा भाग रेडी करूया, कसा करायचा ते बघूयात. कटोरी कशी वाढवायची आणि युनिक माझी पद्धत कोणती आणि एकदम वेगळी आणि युनिक पद्धत आहे. तुम्ही आधी कुठेही पाहिली नसेल, यूट्यूबवर नाही, इन्स्टावर नाही, कुठेच बघितली नसेल किंवा इतर कोणत्याही क्लासमध्ये तुम्हाला अशी कटोरी वाढवायची पद्धत मिळणार नाही. तर एकदा नक्की बघा आणि आणि एकदा नक्की ट्राय करून बघा, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की कटोरी हा परफेक्ट बसतो की नाही. फक्त पेपर कटिंगवरून किंवा ब्लाऊजवरून आपल्याला कळणार नाही. जेव्हा आपण स्वतः ट्राय करून बघू, स्वतः शिवू ब्लाऊज आणि घालून बघू तर तेव्हाच कळणार की हा कटोरी किती छान आणि परफेक्ट बसतो. तर इथं बघा सगळे पार्ट मी पहिल्यांदा कट करून घेतले. आता कटोरी कसा वाढवायचा हे आपण बघूया. तर यातली जी क्रॉस पट्टी आहे तर ती आपली रेडी आलेली आहे, म्हणजे आपण कटिंग करताना हीच क्रॉस पट्टी वापरायची. तर यावरती मी टिक मार्क करून जितकं आपलं माप आहे ब्लाऊजाचं तर ते पण लिहून ठेवते. सोबत तुम्ही पाहिजे असेल तर नाव पण लिहून ठेवू शकता. आणि आता ह्या दोन पार्टचा उपयोग करून आपण कटोरी वाढवायची आहे. तर प्रत्येकजण कसे वाढवतात तर जो कटोरीचा आपला हा भाग आलेला आलेला असतो तर त्यावरून कटोरी वाढवतात. पण मी हे दे जे दोन पार्ट आहेत तर ह्या दोन पार्टांचा उपयोग करून कटोरी वाढवते. तर ती कशी वाढवते तर इथं मी दाखवते बघा. तर अशा पद्धतीनं खालचं जे क्रॉसपट्टीचा जो भाग आपण जिथं जोडतो ते माप आपल्याला पकडायचं आहे आणि तेच माप काटकोनचा जो कोपरा आहे कागदाचा, इथं बघा तुम्ही आठवणीनं काटकोनमध्ये पेपर घ्यायचा आहे, तिरका वगैरे घ्यायचा नाही आहे. तर अशा पद्धतीनं मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे सेम मार्किंग आलं दोन्ही बाजूला, ठीक आहे. आणि मी कसं अरेंज केलेले आहेत बघा भाग, ह्याच पद्धतीनं तुम्ही व्यवस्थित असे अरेंज करायचे जेणेकरून हे जे मी बोट ठेवलेले टोक आहे ते तुमचं जुळलं पाहिजे. आणि राहिलेला जो आकार तुम्हाला दिसतोय तर तो पेनाने व्यवस्थित असा आखून घ्यायचा, म्हणजे तुमचा कटोरीचा आकार तुम्हाला मिळून जाईल. किती सोपा आहे बघा, अजिबात टेपची सुद्धा गरज लागत नाही इथं.
एकदम सोप्या पद्धतीनं कटोरी वाढवून होतो आणि बिना टेन्शनचा. दोन इंच घाला, एक इंच घाला, इथं हे वाढवा, तिथं ते वाढवा, काही टेन्शनच नाही अजिबात. अगदी दोनच मिनिटात तुमचा कटोरी वाढवून होतो. जरी तुमचं आत्तापर्यंत जर मी जे कटोरी वगैरे मार्किंग होतं मगाचं ते जरी वेगळं असलं आणि तुम्ही फक्त कटोरी वाढवण्यासाठी अशी पद्धत वापरली तरीही तुमचा ब्लाऊज छान बसून जाईल, काही प्रॉब्लेम होणार नाही. तर बघा कटोरी वाढवून पण झाली आपली, कट पण करून झाली. तर ती आता कशी बसते हे मी तुम्हाला दाखवते. तर पहिल्यांदा जुनी कटोरी होती बघा, तर ती आपली अशी बसणार होती, म्हणजे बरोबर मॅच होणार होती गोलाकार. आता मी नवीन वाढवलेली कटोरी तुम्हाला दाखवते. तर किती छान सुंदर मॅच आकार झालेला आहे. तर तुम्ही पाहत असाल एकदम छान अशी टिप पण येते बसते आणि टक्स पण मी आणि एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेन, किंवा माझे शिलाईचे जे व्हिडिओ आहेत प्रत्यक्ष शिव शिवणकामाचा म्हणून माझा दुसरा लिस्ट आहे, प्लेलिस्ट, त्यामध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. अस्तरचे विना अस्तरचे सगळे ब्लाऊज मी तिथं शेअर केलेले आहेत तुमच्याबरोबर याआधी. तर आजचा पेपर कटिंग पॅटर्न तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा असा कटोरी पॅटर्न तुम्ही इथं कुठंही पाहिला आहे का किंवा कुठं क्ल क्लासमध्ये शिकला आहात का हे पण कमेंट करून मला सांगायला अजिबात विसरू नका. तर इथं मी आणखी एक गडबडीत माझी बाही करायची म्हणजे सांगायची राहून गेली, तर ती बाही पण मी सांगते. एकदम सोप्या पद्धतीनं बाही पण मी कटिंग करते, अजिबात टेप वगैरे काहीही यूज करत नाही. अगदी दोनच मिनिटात बाहीचं पण कटिंग होतं. आणि एक एकदा मी काय करते, डायरेक्ट कपड्यावरती पण अशा पद्धतीनं मापं टाकून खडूने पटकन कटिंग करून घेते, म्हणजे पॅटर्नसुद्धा मला काढावं लागत नाही बाहीचा. इतकी सोपी ही पद्धत आहे बघा. फक्त मी मार्जिन खाली वर पकडलं आणि कमरेतलं मार्जिन टाकून घेतलं बघा. अशा पद्धतीनं पाव पाव इंच इतकं मार्जिन सोडलेलं आहे मी. साधा ब्लाऊज असेल, जर पट्टी असेल समोरच्या बाहीच्या ठिकाणी, दंडघेराच्या ठिकाणी, तर तिथं तुम्ही एक ते दीड इंच एक्स्ट्रा ठेवू शकता. तर मुंड्यातला आकार पण बघा, मी जितकं ब्लाऊजचं रेडी आहे तर तेवढं ठेवलेलं आहे. फक्त यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जर जर कस्टमरने सांगितलं असेल थोडी वाढवा थोडी कमी करा, तर तुम्ही इथं ॲड करू शकता किंवा कमी पण करू शकता. तर बघा अशा पद्धतीनं आपण जसा बाहीचा आकार देतो तर तसा देऊन घ्यायचा आणि कट करून घ्यायचं. झालं, आपली बाही पण रेडी झाली बघा. म्हणजेच आपलं पेपर कटिंग होता होता सहज बाहीचा पण आकार कट होतो, मुंढा कमी पडत नाही. जर तुम्ही ब्लाऊज मापाचा घेतला कटिंगच्या वेळेस तर मुंढा पण कमी पडत नाही. तुम्ही आता इथं घेतलाय ना तर यामध्ये कमी अजिबात मुंढा पडणार नाही, शिवताना परफेक्टच तो बसून जाईल, कारण आकार मुंढ्याचा जो आहे तर तो एकदम परफेक्ट आपला आलेला असतो जुन्या ब्लाऊजवरून. बघा इथं पेपर कटिंग माझं पूर्ण झालेलं आहे. तर सगळे पार्ट आपल्याला मिळालेले आहेत आणि छान सुंदर पटकन एक पाच ते दहा मिनिटात माझं पेपर कटिंग होऊन जातं.
आता इथं मी सगळे पार्ट एकदम व्यवस्थित शिस्तात तुम्हाला कट करून दाखवलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणखी एकदा तुम्हाला सांगते, असा जो पॅटर्न आहे तर तो तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाही आणि जो टक्स आहे कटोरीचा तर तोही तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. जर याआधी तुम्ही पाहिला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा कुठे पाहिला आहे किंवा कोण शिकवलं आहे, कुठं शिकलात हेही मला सांगा. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं आणखी एकदा thank you. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.